तीस कार्यक्रम आमच्या गोविंदकर सरांनी वाजवून केलेले आहेत वाजवून गायलेले हे ढोलकीवाले बस बस बसलेत ना बुवा हिरव हिरो कापड घालून बसलेत ना त्यांनी पण असे बरेच कार्यक्रम वाजवून गेले परंतु विसर कधी बोलले नाही मी एवढे वाजवले तेवढे वाजवले बुवा म्हणाले की मनाचा मोठेपणा नाही परंतु चारशे नव्याण्णव हा त्यांचा कार्यक्रम आहे असे किती कार्यक्रम आम्ही केले बुवा किती असे कार्यक्रम गाजवले परंतु यायला कधी आम्हाला वेळ नाही भेटला बुवा चारशे नव्याण्णव तुमचे बुवा नऊशे नव्याण्णव दे परंतु चारशे नव्याण्णव जरी कार्यक्रम असला तरी बुवा चारशे नव्याण्णव बुव तुम्ही शेंडी लावू शकता परंतु मला कधी लावू शकत नाही लक्षात ठेवून भोयनकर बुवा चुकून पण प्रयत्न करू नका बुवा दोन तीन चाली अशा मिक्स करून गातात भुवाना वाटत असेल की अशा चाले मिक्स करून गायला की प्रतिस्पर्धी उत्तर देऊ शकत नाही त्यांच्या परिने त्यांनी केलेला आहे कितीही लपटायचा प्रयत्न करा भोईनकर बुवा तुमच्या माहित आहे वेळ फार कमी दहा मिनिटं दिली त्यामुळे दहा मिनिटामध्ये जेवढं तुम्हाला बुवा घषायचं तेवढं मी घट्ट प्रयत्न करत आहे दारी दारी, दारी, दारी दार हा अमोल बुवा अमोल दादा ती चाल अशीच आहे बुवा आपल्याला लागत होत आहे त्या मध्येच वन भरकवडत ही ओरिजिनल चाल आहे त्यांनी मध्येच शॉर्टकट मारलेले आहे आणि जरी तुम्ही मला तुमच्या शिष्याप्रमाणे जरी समजत असाल तरी एक मात्र सल्ला तुम्ही आज मास्तर हो मास्तर माझ्याकडून घेऊन जायचं आहे हे जे कलाकार आहेत ते जेव्हा चुकतात तेव्हा घर उघड्यावर असं त्यांच्यावर भडकायचं नसतं बुवा तुम्ही तुमच्या संगीतकारावर आहे हा फार चुकीचा गुण आहे तुमचा तो तुम्हाला आज या ठिकाणी बदलायचा आहे चारशे नव्याण्णव कार्यक्रम हा पॉईंट लिहून ठेवा बुवा आणि म्हणून घागरा आणि चोलीचा त्यांनी विषय घालला आहे तू बी नेस मी बी नेस गोवा म्हणाले तू बी नेस आता म्हणून काय म्हणतोय बघा पाहू ना माझी घागरा चोली याच्या तोंडाशी आलाय फेस पाहून माझी सोळी याच्या तोंडाशी आलाय केस बघा कामातून गेली ही केस ही केस बघा कामातून गेली ही केस ही केस बघा कामातून गेली केस केस बघा कामातून थोडक्यात आपलं मनोरंजन करत आहे कमळाची कळी या बेडकाला कधी प्राप्त हो आणि मोत्यांच्या माळा कुठलाही शहाणा भोईंकर बुवा त्या गाडवाच्या गळ्यात घालत नाही चंदनाचा ठिळा त्या डुकराच्या कपाळाला कोणी लावत नाही आणि हा कावळा किती लठ्ठ झाला तरी तो या मोराची बरोबरी करू शकत नाही

खुळखोळाच्या थी सामनात खुल, वा वा तुझा हो मी खुळखोळा वाजे बुवा मी शक्ती वाला वाजे बुवा मी शक्ती वाला वाजे बुवा मी शक्ती वाला तुझ्या बोडा झुकेगा गा नैरस झाला वाजे बुवा मी शक्तीवाला तुझ्या बोडा झोके गा Oh, <laughs> वाझे बोवा मी शक्ती वाल वाजे बोवा मी शक्ती वाला तुझ्या बोला झोपले का धैरस झाला वाजे मी शक्ती वाला तुझ्या बोला सेहरा सुहाना लगता है दुल्हन का तो दिल दिवाना लगता है पल भर में कैसे बदलते अब तो हर अपना गाणा लगता है आणि म्हणून पैशासराचा विषय आहे बुवा इथे तू मूर्खा माझ्याशी लढणार काय अरे तुलाच काय तुझ्या बापाला ते जमणार नाही गरम गात आहे सुरुवातीला हे जे काही प्रकरण घडत आहे त्याला निषेध केलेला आहे आणि एक शाहिर नाताने या ठिकाणी हा निषेध कसा जाहीर करतोय बघा माझ्या भिमान भरली मोठी पिसाळ कुत्रे फटकवा फटकवाहो पिसाळ लले कुत्रे सणू हैकत फटकवा माई माऊली ना माझ्या जाईना सातो हवा अहो पिसाळ लले कुत्रे सणूह चौकात फटकवा माई माउलीना माझ्या ताईना न्याय असा तो हवा या भडव्यांना या भडव्यांना भडव्यांना फासावर लटकवा या भडव्या या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या कार्यक्रमाचे आयोजक श्री गणेश भराडेश्वर मित्रमंडळ तालुका गुहागर जिल्हा रत्नागिरी यांचे मी पुन्हा एकदा शतशा ऋणी आहे की आज आपण आम्हाला कार्यक्रम करण्याची संधी दिलात आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर सन्रा नाणेजी भोईनकर सर यांना दुसऱ्या भाषणाची शुभेच्छा देतो बोल श्री गणपती गजानन